नाशिकच्या लासलगावमध्ये पावसामुळे कांदा आणि द्राक्ष पिकांना मोठा फटका बसला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात तिथल्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, तिथली पाहणी केली आहे. शासन दरबारी मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय. नाशिकच्या ग्रामीण भागात पावसामुळे द्राक्ष बागांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना महागडी औषध फवारणी करण्याची वेळ आली आहे. दरम्यान औषधांवरील जीएसटी कमी करून द्राक्ष बागांना अनुदान द्यावं अशी मागणी शेतकरी करतायत. पावसामुळे राजापूर ममदापूर वन्यजीव संवर्धन क्षेत्रामधील हरणांच्या अन्न आणि पाण्याचा प्रश्न आता मिटलाय. पावसामुळे वन्य प्राण्यांच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. तसंच माड रानावर हरिण आणि त्याचबरोबर काळविटांचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. येवला तालुक्यामधील ग्रामीण भागात गरजू महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. अखिल भारतीय आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघानं तहसीलदाराला हे निवेदन दिलंय. बकरी ईद निमित्तानं येवला शहरामध्ये शांतता कमिटीची बैठक पार पडली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हिंदू मुस्लिम समाजाच्या शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी सण शांततेत पार पडण्याच्या सूचना यावेळी पोलीस निरीक्षक महाजन यांनी दिल्या आहेत. नाशिकच्या नांदगाव शहरातील गुरुकृपा नगर भागामध्ये एकाच रात्री 7 ठिकाणी घरफोडीच्या घटना समोर आलेल्या आहेत. 8 ते 9 तोळे सोनं त्याचबरोबर रोख रक्कम घेऊन हे चोरटे पसार झालेत. या प्रकरणामध्ये पोलीस आता चोरट्यांचा शोध घेत आहेत. नाशिक पुणे महामार्गावर मोहदरी घाटामध्ये गांजाची विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 59,000 रुपयांचा 2 किलो गांजा जप्त केलाय. दरम्यान पुढील तपास सिन्नर पोलीस करतायत. येवला शहरामध्ये हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरी झाली. यावेळी बुंदेलपुरा इथून भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला आकर्षक अशी विद्युत रोषणाई यासह फुलांची सजावट करण्यात आली.